मुंबईचे तीन तरुण नाशिकला फिरायला म्हणून मुंबईतून एका चारचाकी गाडीतून अगदी उत्साहात निघाले. पण पुढे त्यांच्यासाठी त्यांच्या नशिबाने काय वाढून ठेवले याची त्यांना थोडी सुद्धा कल्पना नव्हती. मंडळी, मुंबईतील पवई, कुर्ला आणि खारघर भागात राहणारे हे तीन तरुण गाडी चालवत कसारा घाटात पोहोचले. त्यांच्या पुढे मागे एकही गाडी नव्हती. पाऊस पडत होता, किंचितसं धुकं होतं. आनंदात चाललेले हे तरुण प्रवासाची मजा लुटत होते. पण पुढे जे घडलं ते थक्क करणारं, हादरवणारं आणि काळीज पिळवटून टाकणारं होतं. म्हणूनच नेमकं काय घडलं त्यांच्यासोबत त्याचीच ही सगळी भयावह स्टोरी. नमस्कार, मी विकी आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. Kasara घाट तसा तर निसर्गरम्य म्हणून ओळखला जातो. मुंबई नाशिक या हायवेवरून जाताना लागणारा हा घाट विविध कारणांसाठी प्रसिद्ध आहे, खास करून या घाटात होणाऱ्या गूढ अपघातांमुळे. मुंबईचे तीन तरुण नाशिकला फिरायला मुंबईतून निघाले. मजा मस्ती करत तिथेच एका चारचाकीतून निघाले होते. मुंबईतील पवई, कुर्ला आणि खारघर भागात राहणारे हे तीन तरुण कसारा घाटात आले आणि त्यांच्या गाडीवरील कंट्रोल सुटला आणि गाडी थेट कोसळली ती दरीत. बरं, ती गाडी गेली पण कुणाला कसलीच खबर नाही. पुढे तीन दिवस ही गाडी त्याच दरीत पडून होती. मात्र ही गाडी दरीत जाण्याआधी काही वेळ यातील एकाने घरच्यांना कॉल करून लोकेशन आणि कुठे आहे ते सगळं सांगितलं होतं. तो कॉल सेंटरमध्ये कामाला होता. मात्र नंतर घरच्यांनी कॉल केले, मात्र एकानेही रिस्पॉन्स दिला नाही आणि नंतर कॉलही लागत नव्हते. त्यामुळे घरच्यांनी खार, विनोबा भावे आणि पवई येथे कंप्लेंट नोंदवली. गाडी मंडळी दरीत तीन ते चार दिवस होती आणि कोणालाच हे माहित नाही. मग हे सगळं कसं समजलं? तर पुढे एका गुरे चारणाऱ्या महिलेमुळे उघडकीस आला हा सगळा प्रकार. उंबरमाळी गावातील एक गुरे चारणारी महिला नेहमीप्रमाणे झुडपांकडे गुरे चरायला गेली असता ही घटना उघडकीस आली. तिला अचानक कसलासा वास आला आणि ती त्या दिशेने गेली तर समोर झुडपांमध्ये पडलेल्या कारची दुर्गंधी तिला जाणवली, ज्यामुळे तिचं लक्ष त्याकडे गेलं. जेव्हा ती जवळ गेली तेव्हा कारची स्थिती आणि त्यातून येणारा दुर्गंधी पाहून तिला धक्का बसला. मंडळी, तिने ताबडतोब गावकऱ्यांना याबद्दल सांगितलं आणि पोलिसांना देखील तत्काळ माहिती दिली. आणि माहिती मिळताच कसारा पोलिसांनी आपत्ती व्यवस्थापन पथक घटनास्थळी पोहोचलं आणि त्यांनी कारचीही तपासणी केली. त्यामध्ये त्यांना तीन मृतदेह कुजलेल्या अवस्थेत आढळले. कारमधून मृतदेह बाहेर काढण्याचं काम काळजीपूर्वक करण्यात आलं. कार नंबर आणि इतर कागदपत्रांची तपासणी केली असता मृतदेह हे मुंबईतील अंधेरी खार भागातील असल्याचं दिसून आलं. आता यात त्यांची ओळख पटवण्याची प्रक्रिया सुरू आहे. मृतांपैकी एकाचं नाव यज्ञेश वाघेला असेल तर इतर दोन तरुणांची ओळख पटवण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यात दुसरा आहे तो प्रवीण कुमार सिंह आणि रजबल्ला शेख असं या दोघांचं नाव आहे. त्यांचे वय पंचवीस ते तीस वर्षाच्या दरम्यान असल्याचं सांगितलं जातंय आणि मृतदेहांची स्थिती पाहून असा अंदाज लावला जात आहे की अपघात किमान चार ते पाच दिवसांपूर्वी झालेला असावा. कार कदाचित वेगाने जात होती आणि नियंत्रणाबाहेर गेली आणि झुडपात पडली, जिथे कोणाच्याही ती लक्षात आली नाही. मंडळी, पोलिसांनी मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवलेत आणि अपघाताच्या सर्व पैलूंचा तपास सुरू केलाय. हा फक्त एक अपघात आहे की त्यामागे काही कटकारस्थान असू शकतं हे देखील अद्याप स्पष्ट झालेलं नाहीये.
पण मंडळी, या अपघातातील झालेल्या प्रकारामुळे असंही बोललं जाते की या घाटात काही कटकारस्थान झाले असावे. समोरून आलेली गाडी न दिसल्याने किंवा कोणत्या तरी गाडीने कट मारल्याने त्यांची गाडी थेट खाली गेली असावी किंवा असंही बोललं जातं की घातपातही होऊ शकतो. आणि या घाटात ऍक्सिडेंटचं प्रमाण असंही वाढलेलं आहे. त्यातच हा घाट एका भयपटातील कथेसारखा असल्याने इथे काही भुताटकी प्रकारही घडलेत असं बोललं जातं. तिथे एक वडाचं झाड आहे, त्यावर एक जखीण आहे आणि ती अनेकांना दिसल्याचं बोललं जातं. अनेक जण तर त्या झाडाला पाहून स्पीड वाढवतात. अनेकांना तर तिथून जाताना घाम आलाय आणि काहींचं असं म्हणणं आहे की ती जखीण अनेक गाड्यांच्या मागे पळतानाही काहींनी पाहिलेली आहे. अर्थात या गोष्टी आम्ही ऐकीव माहितीच्या आधारे बोलत आहोत आणि या गोष्टींची आम्ही कसली पुष्टी करत नाही, मात्र या गोष्टी तिथे घडतात असं लोक बोलतात. मंडळी, अर्थात हे काही जरी असलं तरी गाडी चालवताना सीट बेल्ट लावणं गरजेचं असतं. पावसाळ्यात अनेकदा घाट सेक्शन पावसाने फुल असतो, त्यामुळे धुके आणि बाकी गोष्टी यामुळे गाडी चालवताना अंदाज येत नाही आणि समोरची गाडी तसेच अरुंद रस्ते याचे जजमेंट सुद्धा येणं गरजेचं असतं. घाटात गाडी चालवताना स्पीड तसेच अंदाज या दोन्ही गोष्टी महत्वाच्या आहेत. यामुळे दिवस असो की अजून काही, घाट सेक्शनला याची काळजी घेणं गरजेचं आहे. आता या तिघांच्या मृत्यूने पुन्हा एकदा हाच प्रश्न समोर आहे की ड्रायव्हिंग स्किल फॉलो करणं गरजेचं आहे. मात्र या तिघांची गाडी तीन दिवस दरीत होती, ती कशी गेली आणि तिथे तीन चार दिवसांनी एका गोराख्याला ही गाडी दिसते, यामुळे या ऍक्सिडेंटचा माग लागतो. मात्र हा घातपात की अजून काही अजून समजलेलं नाहीये. मंडळी, या सगळ्यावर तुमचं मत काय आहे कमेंट करून जरूर सांगा आणि विशेष भारीला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.